काही बायका बघा एवढ्या बिंडोक असतात ना, त्यांचा त्या संसार हाताने दुसऱ्यांसाठी उद्ध्वस्त करतात. तर अशीच खरोखर एक स्टोरी घडलेली, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर झालेलं असं बरं का, दोघं जण नवरा बायको होती आणि त्यांना छान अशी गोंडस दोन मुलं पण होती. सुखाने त्यांचा संसार चालला होता. पण बायकोची बुद्धी कशी काय भ्रष्ट होती, तर त्या बायकोचं एका परपुरुषावरती प्रेम होतं. बरं, ज्याच्यावरती प्रेम होतं त्या मुलाचं काही लग्न झालं नव्हतं, तो मुलगा कुवारा होता. आता हिचं लग्न झालेलं, हिला दोन मुलं होती, नवरा, तरी पण हिचं प्रेम कसं काय त्या पोरावरती झालं हे मला देखील अजूनपर्यंत कळालं नाही. बरं, आता प्रेम झालं, पण प्रेम ते एवढं वाढलं की जी ही बाई होती हिचं घरामध्ये लक्षच लागत नव्हतं अजिबात. लक्ष म्हणजे काही बायकांचं असं असतंय बरं का, म्हणजे सगळ्या नाही बायकांचं, काही बायकांचं असं असतं या ज्या अशा प्रेमात पडतात बायका परपुरुषाच्या, तर त्यांचं कसं होतं, घरात अजिबात लक्ष लागत नाही, ना संसाराकडे लक्ष, ना नवऱ्याकडे लक्ष, ना आपल्या लेकरांकडे लक्ष, म्हणजे सगळ्यांक त्यांचं दुर्लक्ष होतं. अशा त्या परपुरुषाच्या प्रेमात पडतात. तर अशीच ही देखील त्या पोराच्या प्रेमात पडली होती. बरं, ते पोरगं काय हिच्याबरोबर लग्न करणार होतो होय परत? नाही, कुठलं लग्न करतंय तवा, त्याचा टाइमपास होत नव्हता, म्हणून कदाचित त्यांनी पण आपला हिला कुठंतरी आधार दिलेला आणि हिचा नवरा हिला टाइम देत नव्हता, म्हणून ही पण ह्याच्यात ह्या पोरात गुंतलेली चांगलीच. बरं, ह्यांचं प्रेम असं झालं, असं झालं ह्या दोघांचं की हे पार नवऱ्यापर्यंत, म्हणजे नवऱ्याच्या कानावरती आले. आता नवऱ्याच्या कानावरती आल्यावरती कुठला नवरा कसा नवरा असला तरी पण त्याला ह्या गोष्टीचं वाईट वाटणारच ना. वाईट नाही म्हणजे असा रागिष्ट जर नवरा असता हाणून मारून बायकोला म्हणजे अख्खी तिची इज्जत काढली असती, पण तो मर्जीचाच म्हणावा माणूस. तो काय म्हणला की म्हणजे त्याच्या ज्यावेळेस नदर्शात आलं, त्याच्या असं कानावरती पडलेलं बरं का, पण त्याने एवढं लक्ष दिलं नव्हतं की तो त्याच्या म्हणजे आपल्या बायकोला आपल्या पोरांना काय कमी पडावं नाही त्यासाठी तो तो आपला बिचारा कष्ट करत होता. म्हणजे कामाच्या पाठीमागं, पैशाच्या पाठीमागं तो पळत होता आपला, की ह्यांना काय कमी पडावं नाही म्हणून. पण बायको च्या मनामध्ये वेगळंच चाळं चाललं होतं. आता बिचाऱ्याला त्याला तरी काय माहिती, पण अशा गोष्टी सहसा लपून राहत नाही. आणि थोड्या दिवसांनी त्याच्या कानावरती थोडंफार आलं होतं, पण त्यांनी काय एवढं लक्ष दिलं नव्हतं. का तर त्याला वाटत होतं आपली बायको म्हणजे आपल्या बायकोवरती आपला विश्वास आहे असं त्याला वाटत होतं. पण अशा गोष्टी सहसा नाही लपत. असं घडलं की त्याला एक दिवस म्हणजे त्यांनी स्वतः डोळ्याने ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. मग कदाचित त्या बिचाऱ्याला असं पण वाटत असेल, कुणी सांगितलं तर कानामध्ये आणि डोळ्यामध्ये चार बोटाचं अंतर आहे. काही लोक म्हणजे इतकं बायकोवरती प्रेम करतात, काही माणसं अशी पण आहेत की बायको म्हणजे बायकोचं काही जरी असलं तरी तिच्यावरती झाकण टाकतात. तसाच तो एक बिचारा म्हणावं, म्हणजे तो माणूसच महान म्हणावं की बिचाऱ्याने एवढं म्हणजे बघून पण एवढं सगळं म्हणजे काय ते मी व्हिडिओद्वारे नाही तुम्हाला सांगू शकत. तर त्याने स्वतःने डोळ्याने बघितलं त्यावेळेस त्याला काय वाटलं असेल आणि बिचारा किती खचून गेला असेल. तर मग तो खचून गेला, पण त्याने ते सगळं पाठीमाग टाकलं जे बी काय बघितलं होतं. तर तो म्हणला एक वाईट स्वप्न म्हणून मी विसरून जातो आणि तू पण आता हे झालंय आतापर्यंत जे बी तुमच्यामध्ये झालेलं आहे, बायकोला समजून सांगितलं त्यांनी जे बी काय आहे तर ते आतापर्यंत संपवून टाक तुमच्या दोघांमधलं, मी तुला असं पण स्वीकारायला तयार आहे. आणि आपली जाखली मूठ लाखाची पोरांसाठी त्यांनी कदाचित हे सगळं गप गिळलेलं असणार आहे. मग ह्या बायकोनी सुधराय नको का की बाई आपल्या नवऱ्याने आपल्याला म्हणजे डोळ्याने सगळ्या गोष्टी बघून परत म्हणजे एक चांगला म्हणजे आपल्याला एक नव्याने संसार करण्याची संधी दिलेली आहे. ह्या बायकोनी सुधारायला नको का? ह्या बायकोनी अजिबात नाही नवऱ्याचं ऐकलं. ऐकलं म्हणजे तुर्ता म्हणली हा हा, आणि कदाचित तिला पण असं मनामध्ये वाटलेलं असणार आहे की माझ्या नवऱ्याने मला असं असं म्हणजे नको बघायचं त्या अवस्थेमध्ये बघितली या तर आपला नवरा आपल्याला कायम म्हणजे कधी पण नवरा बायकोमध्ये वादविवाद झाला तर कायम आपल्याला ह्या टोमनं मारणार. कदाचित तिला पण त्या गोष्टी वाटल्या असतात, पण नवऱ्याने म्हणजे खूप विश्वासात घेऊन तिला ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, इथून पुढं विषय सोडून दे, म्हणजे ते जे बी काय तुझं प्रेम असेल किंवा जे बी काय तुमच्यामध्ये झालं असेल त्याचा विषय सोडून दे आणि नव्याने आपण संसार करू आपण इथं. म्हणजे भरपूर त्या बाईला सांगितलं, म्हणजे त्याची जी बायको आहे तिला भरपूर काही सांगितलं समजावून, पण ह्या बाई ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. आणि मग थोड्या दिवस गेलं, थोड्या दिवस ह्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. पण दुरावा त्याला असं वाटत होतं की बायकोने आपलं ऐकलं, पण बायकोने काय ऐकलं नव्हतं. बायकोनी म्हणजे करायचं तेच तिचं चालू होतं. तिच्या जे मनात होतं ते तिचं चालूच होतं. त्या पोराला, त्या जो पोरगं होतं त्याला भेटणं किंवा त्याच्याबरोबर बोलणं हे चालूच होतं. बरं मग परत ह्याच्या कानावरती आलं की जो नवरा आहे आपला, त्याच्या मनामध्ये तर किती प्रश्न उभं राहत असतील आणि बिचारा बाहेर कामाला जातोय, मग त्याच्या कामावरती तरी असं घरामध्ये असल्यावरती कामावरती तरी त्याचं चित्त लागतंय का तवा? तरी पण त्या सगळ्या गोष्टी पाठीमागं सारून परत पण कानावरती त्याच्या यायला लागलं. मग तो काय म्हणायला लागला परत. मग तो काय करणार आहे बिचारा? कितीही चांगला माणूस असला तरी तो काय करू शकणार आहे? मग ह्यांच्यामध्ये वादिवादाला सुरुवात झाली परत दोघा नवरा बायकोमध्ये. पण वादिवादाला एवढी सुरुवात झाली तर फार सोडचिठ्ठीपर्यंत गाठ आली. बरं, सोडचिठ्ठी पर्यंत गाठ आली आणि ह्यो बिचारा आपला भोळा बाबळाच असेल आणि मग त्यांच्या दोघांमध्ये असं घडलं बघा की नको होतं घडायला पाहिजे असं, की त्यांनी एक संधी दिली होती, हिनी पण त्या संधीचं सोनं करायला पाहिलं होतं. तर ही हिच्या नादातच होती. हिला वाटत होतं की जो बी आपला प्रियकर आहे ना, तो आपल्याला आयुष्यभर साथ देईल आणि ह्याचं काय तवा झालंय ते झालंय ना, आपण आता म्हणजे आपण आता दोन पोरं बाळं झाली म्हणल्यावर काय वय असतंय का आपलं? वय कुणाचं असतं या? कुवाऱ्या पोरापुरींचं वय असतंय हे सगळं करण्याचं का? आता लग्न होऊन दोन लेकरं बाळं झाली की मग प्रेम करण्याचं वय असतंय का? अजिबात नसतंय वय. वय संपून गेलेलं असतं. पण हिला कोण सांगणार? ही पार पक्की येडी झालेली त्या पोराच्या प्रेमामध्ये. आणि मग बघा, मग असंच करता करता पार सोडचिठ्ठी, मग त्यांची दोघांची सोडचिठ्ठी झाली. म्हणजे हे बरेच वेळ दिवस चाललं होतं. मग त्यांच्या दोघांची सोडचिठ्ठी, आणि सोडचिठ्ठी झाल्यावरती मग काय पैसे, पैसे म्हणजे तो बिचारा आहे ना इतका, म्हणजे तो नवरा मी म्हणते देव माणूसच म्हणावा की तो नवरा इतका ही होता ना, म्हणजे इतका म्हणजे ना त्यांनी ना त्या म्हणजे कोर्टामध्ये हे देखील म्हणला नाही की हिच्या म्हणजे हिचं एवढं सगळं मी बघितलंय असंच देखील म्हणला नाही. जे बी तिने पैशाची मांग केली होती ते पैसे त्या तिला देऊन टाकलं. आणि कदाचित तो म्हणला असेल, जा जा जा, जाऊ दे, माझ्या हातातलं घेतलंय, माझ्या नशिबातलं तर नाही तू घेणार. पण एवढंच फक्त त्याचं एवढंच होतं की फक्त पोरं माझी माझ्याकडून लांब नको करू, म्हणजे पोरं नको तू घेऊस, मला दे पोरं, तुला पैसे पाहिजे तर पैसे पण घे. म्हणजे इतकं पण समजदार नवरं ह्या जगामध्ये आहेत. आणि मग तिला तर काय पोरांची गरजच नव्हती. तिला पोरांवरती तिचा जीव उडला होता आणि त्या पोरावरती बसला होता. पोरांवरती तिचा जीवच एवढा नव्हता मला तर वाटतंय. आई असून आई जातीला हा कलंक होता. आणि मग झाली त्यांची सोडचिठ्ठी. आणि सोडचिठ्ठी झाल्यावरती मग आता ही नादावली त्या पोराबरोबर लग्न करायला. बरं, ते पोरग भले ही करल त्या पोरावर लग्न, पण त्या घरातल्यांना पण, त्याच्या पण घरातल्यांना हे मान्य पाहिजे ना लग्न करायला. दोन लेकराच्या आई बरोबर कुवाऱ्या पोरग असल्यावरती दोन लेकराच्या आई सून म्हणून कोण घेईल का घरामध्ये? नाही घेणार ना. मग असंच करता करता त्या त्या हुकलेलाच असेल ते पोरग, तर त्याचं पण हिच्यावरती प्रेम झालेलं वाटतं, झालेलंच असणार आहे. काय आहे मग झालं. आणि मग नाही वय नाही वय करता करता ह्यांची सोडचिठ्ठी झाल्या, गेली ती पळून दोघ जण. आता घरातले तरी त्या पोराच्या पण घरातल्यांनी काही स्वीकार केलं नव्हतं, कारण त्यांना पण हे अजिबात मान्य नव्हतं. कोणालाच असलं मान्य नसणार ना. दोन पोराच्या आई तिचा चालता संसार सोडून ह्या पाठीमागं आली आणि आपलं कुवार पोरग, हे कुणालाच असले मान्यच नाही ना, हे कुणालाच असलं मान्य नाही ना, त्यांना तर कसं होईल मान्य. आणि मग गेली ही बिबला बिबली पळून. पळून गेल्यावरती बरं पळून गेली, मग तिथं तरी ह्या बाईने नीट राहावं ना, तिथं सुद्धा नाही नीट राहिली. नीट म्हणजे असं की जे बी काय सोडचिठ्ठीचं पैसे भेटलेलं तेवढ्यात ह्यांनी मजा हजा केली, काय काय आयुष केली एक दीड वर्ष, आणि पैसे संपले की झाली ह्यांच्यात वादावादीला सुरुवात, दोघांमध्ये पळून गेलेली तिकडं. आणि वादावादीला सुरुवात झाली, लग्न केलं का नाही आपल्याला म्हणजे एवढं काय माहिती नाही लग्न केलं का नाही, अशीच मोखार गेली असतात पळून. आता लग्न तर कसं काय करणार, दोन लेकराच्या ह्याच्याबरोबर पहिले लग्न झालं, सोडचिठ्ठी झाली, केलं का नाही काय माहिती, पण अशीच मोखार पळून गेली. आणि लग्न पैसे होतं तर केली त्या पोरांनी हिच्याबरोबर मजा हजा, दोघांनी पण चांगली केली, एक दीड वर्ष पैसे आहे तो पैसे संपलं की झाली यांची वादावादीला सुरुवात. बरं वादावादीला सुरुवात, त्यांची वादावादी एवढी झाली एवढी झाली. आता ह्यो काय गडीच गडीच म्हणल्यावर ह्याच्या काय बांगड्या फुटल्यात होय तवा, ह्यो आला परत ह्याच्या घरी, मग ते पोरग आलं परत ह्या घरी. बरं हिला अशीच मोखार सोडून दिली. आणि ह्या घरातल्यांनी आपली कुठली त्यांच्या नात्यातनी अशी पोरगी बघितली आणि दिलं ह्याचं लग्न उरकून. म्हणजे जो ज्या जो पोरग होता का कुवर ज्या बरं ही बाया पळून गेलेली, दिलं ते लग्न, त्या पोराचं लग्न करून. ही बसली बोंबलत ना, हिकडची झाली ही आणि ना तिकडची झाली. म्हणजे मला असं वाटतंय देवाच्या घरामध्ये आहे ना उशीर आहे, पण म्हणजे देर है लेकिन अंधेर है, काहीतरी अशी म्हण आहे ना ती, देर है लेकिन अंधेर नाही आहे, अशी काहीतरी म्हण आहे बघा. माझं उलट पालट पण झालेलं असणार आहे, पण तसंच काहीतरी हिज म्हणजे देवाने ना शिक्षा दिली हिला की जेवढं पण तू तुझ्या गरीब नवऱ्याला छळलंस ना तर तेवढी तुला घे शिक्षा. आणि मग हिचं काय कुत्र्यासारखं जीवन झालं ना, रुपया हिच्यापाशी, म्हणजे काम करून खाण्याशिवाय हिला काही इलाजच नाही. जेव्हा काम करल तेव्हा ही सुखाने तुकडा खाईल, नाहीतर काम काम जरी नसलं तरी भीक मागितल्याशिवाय हिला सुखाने तुकडाच नाही ना. त्या पोराने लग्न केलं, तो त्याच्या संसाराला लागला, दिली हिला हाकलून. हाकलून म्हणजे हिला हिथं पण तिथं पण येऊन म्हणजे त्याच्या पोराच्या घरी येऊन लई तमाशा केलेला हिनी. पण त्या पोराच्या बहिणी, अजून त्या पोराची आई, हे काय हिचं ठाक लागून देतात होय. कुत्र्यासारखी हाणली हिला धरून चांगली. गेली मग तिथून कुत्र्यासारखी आणली. आणि असली म्हणजे केस पण कोण घेऊ घेत नाही. कशी काय कोण घेणार हो केस? हिला बिना अकलचं म्हणजे नवऱ्याला ती धोका ती दिलाय, ती दिलाय. आणि इकडं कोण हिची बुजू घ्यायची या? ना माहेरची ना माहेरची राहिली, ना सासरची राहिली, ना दुसरा नवरा केला ना त्याची सुद्धा नाही हे केली. म्हणून म्हणते की आहे ना, आपण जर कुठल्या गोष्टी म्हणजे मी तर ह्या व्हिडिओद्वारे हाच सल्ला देते बायकांना की असं कुणाच्या म्हणजे आपलं तर काय आता वय नाही प्रेमात पडायचं. जे बी काय प्रेम बीम असतंय ते लग्नाच्या आधी असतंय. लग्नानंतर आहे ना, लग्न झालं ना की आपल्या संसारावरती आपण प्रेम करावं, की आपला संसार, आपल्या नवऱ्यावरती प्रेम करावं, आपल्या मुलांवरती प्रेम करावं का? हे काय आहे? हा, उठायचं न कुणा कोणच्या पोरावरती प्रेम करायचं, ते तेवढं जर आपल्या संसाराला प्रेम केलं, संसारावरती प्रेम केलं किंवा आपल्या नवऱ्यावरती, तर आपला संसार कुठं जाईल आपल्या नवऱ्याला साथ दिली तर. कायला उगाच कुणाच्या नादाला लागायचं आणि हे उगाच होत्याचं नव्हतं होऊन बसलं का नाही तिचं. तर बघा, ही खरोखर झालेली घटना आहे. आणि ना अशा माझ्या म्हणजे अशा लय घटना आहेत बरं का की ज्या खरोखर घडलेल्या आहेत, म्हणजे अशा माझ्या सामनीच्या घटना आहेत ज्या रिअल आणि खरोखर घडलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला बघा व्हिडिओद्वारे नक्कीच मी शेअर करल. आणि हे असं खरोखर घडतंय बरं का. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. चला पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.